नमस्कार, maharashtrian pangatमध्ये आज आपण उपवासाकरिता इंस्टंट बटाटा वेफर्स तयार करत आहोत आणि उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो आणि त्यासोबतच असं काहीतरी वेगळं आपल्याला खायचं असतं, तर त्यावेळी तुम्ही हे उपवासाकरिता घरच्या घरी batata wafers तयार करून ठेवू शकता. तर इथे बघू शकता एकदम असे कुरकुरीत आणि छान पांढरे शुभ्र असे batata wafers मी इथे तयार केलेले आहे. आणि जर तुम्हाला सुद्धा अशाच पद्धतीचे वेफर्स तयार करायचे असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा देखील नक्की क्लिक करा. तर चला वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे सगळ्यात आधी batata wafers तयार करण्याकरिता मी इथे तीन बटाटे घेतलेले आहे. आता इथे हे अशा पद्धतीचे छान असे लालसर असे बटाटे आपल्याला वेफर्स बनविण्याकरिता घ्यायचे आहे. तर वेफर्स बनविण्याकरिता हे बटाटे वापरल्यामुळे वेफर्स असे लालसर पडत नाही, अगदी असे छान पांढरे शुभ्र वेफर्स बनवून तयार होतात. त्यानंतर आता ही पूर्ण बटाट्यांची सालं आपल्याला काढून घ्यायची आहे आणि सालं काढल्यानंतर बटाटा काळा पडू नये यासाठी आपल्याला लगेचच हे सगळे बटाटे पाण्यामध्ये ठेवून द्यायचे आहे. आता इथे बटाटे मी इथे पाण्यामध्ये ठेवले. त्यानंतर आता आपल्याला चिप्स पाडायला सुरुवात करायची आहे. तर आता इथे किसणीने वेफर्स तयार करत असताना सगळ्यात आधी आपल्याला अशा पद्धतीने बटाटा उभा पकडायचा आहे, त्यामुळे वेफर्ससुद्धा छान असे मोठ्या आकाराचे बनवून तयार होतात. आणि यासोबतच अगदी हलक्या हाताने आपल्याला हे वेफर्स छान असे किसून घ्यायचे आहे, म्हणजे छान अगदी पातळ पातळ असे हे वेफर्स बनवून तयार होतात. खूप जास्त जाडसर करू नका, जाडसर केल्यामुळे तळायला सुद्धा वेळ लागतात, त्यामुळे अगदीच आपल्याला छान असे पातळ असे वेफर्स तयार करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्ही इथे किसणीच्या या भागाला अशा पद्धतीने बटाटा एक वेळा आडवा आणि एक वेळा उभा अशा पद्धतीने जर हा किसला तर अशा पद्धतीचे वेफर्स आपले बनवून तयार होतात आणि मुलांना अशा पद्धतीचे डिझाईनचे वेफर्स खायला अजून जास्त आवडते. तर तुम्हाला ज्या पद्धतीचे वेफर्स तयार करायचे असेल तर तुम्ही त्या पद्धतीने वेफर्स तयार करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी इथे सगळे वेफर्स छान तयार करून घेतलेले आहे. त्यानंतर आता यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला भरपूर असं पाणी घालून घ्यायचं आणि यासोबतच बटाट्यांमध्ये भरपूर प्रमाणात स्टार्च असतं आणि त्याकरिता आपल्याला हे चार ते पाच पाण्याने अगदी स्वच्छ पाणी येईपर्यंत हे वेफर्स आपल्याला धुवून घ्यायचे आहे. तर इथे सगळ्यात आधी मी हे वेफर्स छान असे धुवून घेतले. त्यानंतर आता फॅन खाली आपल्याला एखादा कॉटनचा कपडा ठेवायचा आहे आणि त्या कपड्यावर हे वेफर्स आपल्याला अशा पद्धतीने मोकळे सुटसुटीत असे ठेवून द्यायचे आहे, जेणेकरून यामधलं एक्स्ट्रा पाणी असेल तर ते पूर्ण निघून जाईल. तर लक्षात ठेवा, batata wafers आपल्याला उन्हामध्ये सुकवायचे नाही, अगदीच फॅनच्या खाली पाच ते सात मिनिटांकरिता हे batata wafers आपल्याला सुकून घ्यायचे आहे. आणि जर कॉटन कपड्यावर टाकल्यानंतर हे batata wafers लवकर असे सुकून तयार होतात. तर इथे पाच ते सात मिनिट झालेले आहे आणि पाच ते सात मिनिटानंतर इथे बघू शकता एकही असा पाण्याचा अंश राहिलेला नाही, पूर्ण बटाटे वेफर छान असे सुकलेले आहे. तर अशाच पद्धतीचे छान असे वेफर्स आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. त्यानंतर आता तळण्याकरिता मी इथे आधीच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तर इथे तेल बघा अशा पद्धतीने वेफर्स टाकल्यानंतर लगेचच हा वेफर्स वरती आला पाहिजे इतकं तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे.
त्यानंतर आता गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवर तेलामध्ये मावेल एवढेच वेफर्स आपल्याला एका वेळी तळून घ्यायचे आहे. तर इथे सगळ्यात आधी मी इथे छान असे डिझाईनचे जे वेफर्स तयार केलेले होते ते मी इथे सगळ्यात आधी तळून घेणार आहे आणि बघू शकता मावेल इतकेच आपल्याला तेलामध्ये एका वेळी टाकायचे आहे. तर इथे अशा पद्धतीने बघा अगदीच थोडासा रंग चेंज झाल्यानंतर हे batata wafers आपल्याला छान असे पलटवून घ्यायचे आहे आणि दोन्ही साईडनी छान अगदी असे हलके आणि अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे वेफर्स मीडियम गॅसवर तळून घ्यायचे आहे. तर इथे दोन ते तीन मिनिट झालेले आहे आणि बघू शकता याचे पूर्ण बबल्स कमी झाले आणि म्हणजेच इथे आपले batata wafers अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून तयार झालेले आहे. आता हे वेफर्स आपण काढून घेऊयात आणि याच पद्धतीने बाकीचे जे वेफर्स आहे ते सुद्धा मी इथे तळून घेणार आहे. आता यानंतर जे आपण प्लेन वेफर्स तयार केलेले होते ते सुद्धा छान असे तळून घेणार आहोत. आता जर इथे हे प्लेन वेफर्स अगदीच थोडे जाडसर तयार झालेले असेल तर ते तळण्याकरिता गॅस आपल्याला पूर्ण कमी करायचा आहे आणि कमी गॅसवर अगदी कुरकुरीत होईपर्यंत हे वेफर्स आपल्याला तळून घ्यायचे आहे आणि नंतर तुम्ही इथे थोडा मीडियम गॅस केला तरी सुद्धा चालेल. तर इथे अगदी थोडा रंग बदलल्यानंतर हे वेफर्स मी पलटवून घेतलेले होते आणि बघू शकता इथे पूर्ण असे बबल्स कमी झालेले आहे, म्हणजेच इथे batata wafers एकदम असे कुरकुरीत तळून इथे तयार झालेले आहे. त्यानंतर आता हे वेफर्स आपण काढून घेऊयात आणि बघू शकता एकदम असे छान आतपर्यंत ते कुरकुरीत तळल्या गेलेले आहे आणि मस्त असे batata wafers आपले तळून तयार झालेले आहे. आता याच पद्धतीने बाकीचे जे राहिलेले वेफर्स आहे ते सुद्धा मी याच पद्धतीने तळून घेणार आहे. आता हे वेफर्स तळून होते तोवर आता आपण इकडे बटाटा वेफर्सची दुसरी सुद्धा तयारी करून घेऊया. त्यासाठी मी इथे एका मिक्सर बाउलमध्ये अगदी थोडंसं मीठ घेतलेलं आहे, यासोबतच एक चमचा साखर टाकायची आहे आणि याची आपल्याला छान अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. आता इथे सगळे वेफर्स मी छान तेलामधून तळून घेतले आणि बघू शकता मस्त असे batata wafers आपले तयार आहे. त्यानंतर आता आपण जे पावडर तयार केलेलं होतं ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि बघू शकता आवाजावरून एकदम असे परफेक्ट वेफर्स आपले बनवून तयार आहे. त्यानंतर आता जी आपण पावडर तयार केलेली होती ती आपल्याला आपल्या आवडीनुसार टाकायची आहे आणि अशा पद्धतीने याला छान असं आपल्याला मिक्स करायचं आहे आणि यासोबतच आपल्याला अगदी थोडंसं चवीनुसार मिरची पावडरसुद्धा टाकून घ्यायचं आहे आणि याला सुद्धा छान असं मिक्स करायचं आहे. आता जर तुम्हाला इथे चाट मसाला चालत असेल तर तुम्ही इथे वरून चाट मसालासुद्धा टाकून घेऊ शकता आणि याला मस्त असं आता मिक्स करायचं आहे आणि बघू शकता एकदम असे चटपटीत आणि एकदम असे सोप्या पद्धतीने घरच्या घरी मस्त असे batata wafers आपले बनवून तयार झालेले आहे. आणि आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल की हे batata wafers एकदम असे कुरकुरीत आणि एकदम असे परफेक्ट असे हे batata wafers आपले बनवून तयार आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने उपवासाकरिता किंवा मधल्या वेळेत खाण्याकरिता किंवा मुलांना देण्याकरिता हे batata wafers घरच्या घरी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. नक्कीच तुम्हाला सुद्धा हे batata wafers अगदी पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट असे तयार करता येईल. तर तुम्हाला ही बटाटा वेफर्सची रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे maharashtrian pangatला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.